जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक पदासाठी भाजपाकडून सर्वात कमी 23 वर्षाचा युवा उमेदवार देण्यात आला. डॉक्टर रौनक जैन यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली असून, रोनक जैन हे अवघ्या 23 वर्षाचे तरुण उमेदवार आहेत. डॉक्टर रोनक जैन यांच्यासमोर नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या शिंदे गटाकडून प्रसिद्ध उद्योगपती देवेंद्र जैन यांना उमेदवारी देण्यात आली आहे. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक पदासाठी भाजपकडून सर्वात कमी 23 वर्ष वयाचा उमेदवार देण्यात आला आहे. डॉक्टर रोनक जैन यांना नंदुरबार नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 ब मधून उमेदवारी देण्यात आली आहे. रोनक जैन हे डॉक्टर असून, जैन पहिल्यांदाच निवडणूक लढवत असून, भाजपा हा विकास करणारा पक्ष असून हिंदुत्ववादी विचार असल्याने विजय माझाच होणार असल्याचा विश्वास डॉक्टर रोनक यांनी व्यक्त केला आहे. रौनक जैन यांच्यासमोर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून प्रसिद्ध उद्योगपती देवेंद्र जैन यांना उमेदवारी देण्यात आली आहे. नंदुरबार नगरपालिकेत भाजप आणि शिवसेनेची सरळ लढत होत असून, भाजपकडून अनेक नवीन चेहऱ्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यात डॉक्टर रोनक जैन यांना देखील उमेदवारी देण्यात आली असून, तरुण उमेदवार असल्याने मतदार माझ्या बाजूने उभे राहून मला सेवा करण्याची संधी देणार असल्याचा विश्वास डॉक्टर रोनक जैन यांनी व्यक्त केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझं नाव रोनक चंपालाल जैन आहे. मी 5 नंबर प्रभागातून उभा आहे. माझं वय 23 वर्ष आहे. मी भाजपाकडून उभा आहे, या पक्षाकडून, आणि मला पूर्ण विश्वास आहे की त्यांनी मला जे विश्वास दाखवून उमेदवारी दिली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. भाजप पक्षाने माझ्यावर सर्वात कमी कमी वयात विश्वास टाकून उमेदवारी दिली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि भाजप विकार हे विकासाचं काम करतात, म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की मी या निवडणुकीमध्ये निवडून येणार आहे.